jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील वरखेड येथे आयोजित भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता मेळावा व प्रचार सभेमध्ये खासदार सुजय विखे पाटील बोलत होते. ते बोलताना म्हणाले की मतदार जनतेचा उत्साह पाहून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होतील असा विश्वास आहे. या कार्यक्रमी प्रसंगी आमदार मोनिकाताई राजळे व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तसेच परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.
अहिल्यानगर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतो, दुपारी एवढ्या उन्हामध्ये कार्यकर्ते येतात, यावर या अहिल्यानगरच्या लोकसभेची निवडणूकचा निकाल जनतेने हातात घेतला आहे. लोकांना आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परत एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पाहिजेत आणि पूर्ण जोशाने प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संगमनेरात साजरी करण्यात आली. संगमनेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गा तांबे, संगमनेर युवक काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते, मैथिली तांबे, आजी माजी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाबासाहेबांचे अनेक पैलू आहेत मित्रांनो, अनेक पैलू आहेत. त्या प्रत्येक पैलूबद्दल बोलायचं म्हटलं तर, कारण त्यांची प्रतिमा इतकी उंच आहे की त्याच्याबद्दल बोलायला आपल्याला खरं म्हणजे खूप सविस्तरपणे बोलायचं म्हटलं तर कितीतरी वेळ लागू शकतो. बाबासाहेब अत्यंत विद्वान होते, परंतु ते व्यासंगी होते. म्हणजे खरं तरुण वर्गाने हे लक्षात घेतलं पाहिजे की जर आपल्याला लढाई करायची आहे, ती लढाई करायची, आता सरांनी सांगितलं की ती लढाई किती अवघड आहे, ती करायची असेल तर आपली ज्ञानाची तलवार धारदार ठेवली पाहिजे. ती बाबासाहेबांनी सदैव आपली धारदार ठेवली. त्यांनी धर्मशास्त्राचा अभ्यास केला, त्यांनी राज्यशास्त्राचा अभ्यास केला, त्यांनी अर्थशास्त्राचा अभ्यास केला, त्यांनी संपूर्णपणे जे जे म्हणून विषय होते त्याचा गाढा अभ्यास केला. आणि म्हणून बा राज्यघटना बाबासाहेबांनी लिहावी हे त्या ठिकाणी त्यांच्या विद्वत्तेमुळे त्यांना ते काम त्या ठिकाणी दिलं.
आगामी लोकसभा निवडणूक व सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्या अनुषंगाने धार्मिक सण उत्सवांना गालबोट लावणाऱ्यांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या. निवडणूक काळातील गैरप्रकार रोखण्यासाठी वाहन तपासणी पथक सज्ज करण्यात आले.
केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी तर राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विकास कामांचा झंझाव सुरू असून भविष्यात प्रत्येकाच्या मनात असलेल्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत उतरवणार आहे. नेवासे तालुक्यात विकासात्मक कामे करणार, सर्व गावांना त्यात समाविष्ट केले जाईल असे प्रतिपादन महायुती उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी व्यक्त केलं. अकोले तालुक्यात देशी विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या जीपसह पाच लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. ही कारवाई कोथरूड गावातील जुन्या शासकीय विश्रामगृहासमोर कोथरूड ते अकोले रोडलगत करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त श्री आनंद महाविद्यालय ग्रंथालय विभागाच्या वतीने ग्रंथ प्रदर्शन, निबंध स्पर्धा तसेच पोस्टर प्रदर्शन भरवण्यात आले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे विद्यार्थी वर्गातून कौतुक होत आहे. श्री आनंद महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन प्राचार्य डॉक्टर शेषराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. वडनेर येथे घराच्या पडवीत झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील तेरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मणिगंठण अज्ञात भामट्याने चोरून नेले. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. दीपाली मच्छिंद्र बलमे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की घरासमोर पडवीत झोपलेली असताना गुरुवारी पहाटे सव्वा दोन वाजता अचानक जाग आली. त्यावेळी गळ्यातील तेरा ग्रॅम वजनाची सोन्याचे मणिगंठण चोरी झाल्याचे लक्षात आले. उठून पाहिले असता अंधाराचा फायदा घेत चोरटा पळून गेला. अकोले तालुक्यातील घोड प्रकल्पातून दुसरे उन्हाळी आवर्तन सुरू करण्यात आले आहे. दुष्काळी परिस्थितीला तोंड देणाऱ्या गावांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या दुष्काळ सदृश परिस्थिती असून त्यामुळे पाण्याची तीव्र टंचाई आहे. त्यामुळे कुकडीसह घोड प्रकल्पाच्या पाणी नियोजनाची बैठक घेऊन शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाणी सोडण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी कलावास सल्लागार समितीच्या बैठकीत केली होती. याबाबत पत्रही त्यांना जलसंपदा विभाग यांना दिले होते. त्यानुसार आज घोड प्रकल्पातून दुसरे उन्हाळी आवर्तन सोडण्यात आले आहे. श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर सात परिसरात बँक अधिकारी रवींद्र हरकल यांच्या घरी झालेल्या घरफोडीचा पोलिसांनी तपास करून दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. हरकल हे ईद निमित्त गुरुवारी रात्री मित्राच्या घरी गेले होते. चोरट्यांनी घर बंद असल्याचे हेरून पंधरा ते वीस मिनिटात घराचा कडी कोंडा व कुलपे तोडून घरातील दहा हजार रोख रक्कम तसेच सोन्याचे दागिने असा सुमारे दोन लाखांचा ऐवज चोरून नेला होता. हरकल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मूळचे राजस्थान येथे असलेल्या दोन जणांकडून त्र्याण्णव लाख पन्नास हजारांचे दागिने व रोकड जप्त करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखेने नगरमध्ये ही दुसरी मोठी कारवाई केली आहे. दोघांकडून रोकड व दागिने जप्त करण्यात आले आहेत. दागिन्यांची विक्री करण्यासाठी हे दोघे नगरमध्ये आल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.